मूर्तीच्या पुरात युवतीचा विनयभंग मारहाण करून जबरदस्तीनं तक्रार मागे घेण्याचा प्रयत्न आरोपी फरार शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पंचवीस वर्षीय युवतीसोबत विनयभंग करत तिच्यावर हात उचलून तक्रार मागे घेण्याची धमकी देत मारहाण केल्याची गंभीर घटना अकरा जून रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान घडली आहे पीडितानं आरडाओरड केल्यावर आरोपीनं घटनास्थळावरून पळ काढला असून या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनला दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय प्राप्त माहितीनुसार या प्रकरणी फिर्यादी 25 वर्षय तक्रार दिली आहे जून रोजी दुपारी साडेतीन वाजता आधार चॅरिटेबल हॉस्पिटल स्टेशन विभाग मूर्तीजापूर इथं ही घटना घडली आरोपी आकाश साहेबराव समुद्रे वर्ष तीस राहणार एकतानगर मूर्तिजापूर यानं तरुणीचा हात पकडून माझ्यासोबत चल असं म्हणून विनयभंग करण्याचा प्रयत्न केला तरुणीनं विरोध केला असता आरोपीनं तिच्या केसांना धरून गालावर थप्पड मारली व वा शिवीगाळ करत माझ्या विरोधात केलेली तक्रार मागे घे असं म्हणत धमकी दिली, मदिल का ही दिली। की आरडाओरडा ऐकून हॉस्पिटल मधील परिचारिका धावत आली असता आरोपीनं तिलाही शिवीगाळ करून हातपाय तोडून अशी धमकी दिली त्यानंतर आरोपी त्याच्या साथीदारासह दुचाकी क्रमांक एम एच तीस ए आर त्र्याहत्तर झिरो या वाहनानं घटनास्थळावरून पसार झाला या आरोपी आकाश त्याचा साथीदार दुचाकी न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर एकशे पंधरा नुसार शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर गुन्ह्याचा तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन थाटे करत असून सदरचा गुन्हा महिला पोलीस उज्ज्वला भाले यांच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलाय